बदलापूरच्या उद्यमशील थोरात कुटुंबियांनी आता पेट्रोल पंप व्यवसायात पदार्पण केलंय. बारवी डॅम रस्त्यावर थोरात कुटुंबियांच्या स्वामी फ्यूल हब या नव्या एच पी पेट्रोल पंपाचं शुक्रवारी मुरबाडचे आमदार किसन कथोरे आणि अंबरनाथ जय हिंद बँकेचे संस्थापक अध्यक्ष विलासराव देसाई यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. बदलापूर हे वाढतं शहर असून या शहरात जास्तीत जास्त पेट्रोल पंप असणं ही वाढत्या लोकसंख्येची गरज बनली आहे. याच अनुषंगाने बदलापूरच्या रुपेश थोरात आणि राहुल थोरात यांनी एच पी कंपनीचा स्वामी फ्यूल हब हा पेट्रोल पंप सुरू केलाय. थोरात कुटुंबीय उद्यमशील कुटुंबीय म्हणून ओळखले जातात. आजपर्यंत बदलापूरमध्ये हॉटेल आणि बांधकाम व्यवसायात थोरात कुटुंबियांनी चांगलाच नावलौकिक मिळवला असून यानंतर आता पेट्रोल पंप व्यवसायातही त्यांनी पदार्पण केलंय. या पेट्रोल पंपाच्या उद्घाटनासाठी मुरबाडचे आमदार किसन कथोरे, अंबरनाथ जय हिंद बँकेचे संस्थापक अध्यक्ष विलासराव देसाई, माजी नगराध्यक्ष राजन घोरपडे, माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांच्यासह अन्य मान्यवर, थोरात कुटुंबीय आणि हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार किसन कथोरे, विलासराव देसाई आणि राजन घोरपडे यांच्या हस्ते फीत कापून नव्या पेट्रोल पंपाचं उद्घाटन करण्यात आलं. उद्घाटनानंतर आमदार किसन कथोरे यांनी थोरात कुटुंबियांच्या उद्यमशीलतेचं विशेष कौतुक केलंय. तर मराठी माणसाने उद्योग व्यवसायात पुढे यावं, अंबरनाथ जयहिंद बँक त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील असं विलासराव देसाई यांनी सांगितलंय. बदलापूर हे वाढतं शहर असून इथे पेट्रोल पंप सुरू करून नागरिकांना सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल माजी नगराध्यक्ष राजन घोरपडे यांनीही थोरात कुटुंबियांचं कौतुक केलंय. तर थोरात कुटुंबियांनी हॉटेल आणि बांधकाम व्यवसायाच्या माध्यमातून आजपर्यंत ग्राहकांना नेहमी चांगली सुविधा दिली असून यापुढेही पेट्रोल पंप व्यवसायाच्या माध्यमातून आम्ही आणखी चांगली सुविधा देण्याचा प्रयत्न करू, असं यावेळी रुपेश थोरात आणि राहुल थोरात यांनी सांगितलंय.
थोरात परिवार हा व्यवसायामध्ये पहिल्यापासून अगदी लक्ष देऊन काम करणारा परिवार आहे. त्यांनी आज जे पाऊल टाकलं आहे ते अजूनही वेगळ्या पद्धतीने सुरुवात केली. एक चांगल्या रस्त्यावर जी नागरिकांना गरज आहे त्या पेट्रोल पंपाचं आज उद्घाटन झालं आणि निश्चितपणे नागरिकांची सोय झाली. पण व्यवसायामध्ये लक्ष देऊन जर काम केलं तर प्रगती कशी होते ते थोरात परिवाराकडून शिकावं. लहानपणापासून या परिवाराशी माझा संबंध असल्यामुळं अगदी घरातली माणसं, आपुलकीची माणसं ही या परिवारातून मला पाहायला मिळतात.
पण मराठी माणसाने पुढे यावं अशी माझी इच्छा आहे. त्याने आता मागे राहू नये, सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी पुढे आलं पाहिजे आणि जेवढे म्हणून येतील तेवढ्या सगळ्यांना उभे करायला जैन बँक सक्षम आणि ताकदवान आहे, कारण यांचा आशीर्वाद आहे आम्हाला, त्यामुळे आम्ही घाबरत नाही कोणाला.
जेवढे लोक असतील त्यांनी पुढे यावं. फक्त प्रामाणिकपणाने मराठी माणसाने धंदा करावा आणि कॉम्पिटिशनला घाबरण्याची काहीही गरज नाही. हा एक नवीन धंदा आहे, ह्याच्यात खूप लोकं कॉम्पिटिशनमध्ये उतरतात, पण टिकून राहणारे टिकतात.
वाढत्या बदलापूरमध्ये वाढती लोकसंख्या आणि वाढती वाहनांची संख्या लक्षात घेता पेट्रोल पंपाची निश्चित आवश्यकता आहे. आणि त्याहीपेक्षा की या ग्रामीण भागामधून म्हणजे बारवी डॅमच्यापासून तर इथपर्यंत देवळीपर्यंत हा जो पट्टा आहे, या पट्ट्याला या भागामध्ये एक पेट्रोल पंप हवाच होता आणि तो पेट्रोल पंप आज थोरातांच्या माध्यमातून टाकण्यात आलेला आहे. मुळात हा व्यावसायिक परिवार आहे, मग हॉटेल व्यवसायात असू दे किंवा आपल्या उद्योग क्षेत्रामध्ये असू दे, हे पूर्वीपासून व्यवसाय करणारा थोरात परिवार आहे. आणि रुपेश थोरात, हरिश्चंद्र थोरात, सागर थोरात या सर्वांनी बंधूंनी मिळून हे पेट्रोल पंप इथे टा टाकलं, त्याबद्दल त्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो.
आज आमच्या स्वामी फ्युएल हबचं पेट्रोल पंपाचं आज एच पीचा पेट्रोल पंप आहे, त्याचं ओपनिंग झालं आहे. आज कथोरे साहेबांच्या हस्ते ओपनिंग झालेलं आहे. आमचे माननीय आदरणीय आमदार कार्यसम्राट कथोरे साहेब आणि जैन बँकेचे संस्थापक आमचे गॉडफादर विलासजी देसाई साहेब यांच्या हस्ते या पेट्रोल पंपाचं ओपनिंग झालं आहे. आजपर्यंत आम्ही हॉटेल व्यावसायिक होतो, बांधकाम व्यावसायिकमध्ये आम्ही आमचं नाव होतं. आज पेट्रोल पंपामध्ये आम्ही आमचं या नवीन व्यवसायात पदार्पण करतो आहे आणि लोकांची प्रचंड म्हणजे लोकांची प्रत्येक वेळेला आमचं बोलणं जातं का तुमच्या ह्याच्यातून आम्हाला एक चांगलं काहीतरी बघायला भेटते आणि आम्ही नक्की लोकांना काहीतरी चांगलं देण्याचा प्रयत्न करतो आहे आम्ही.
एच पी पंपावरती आपल्या एच पी पेचं एक का कार्ड असणार आहे, ज्याच्यावरती प्रत्येक कस्टमर जे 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 घेतील त्यांना त्या प्रत्येक जसे स्कीम्स असतील तसे तसे कॅशबॅक भेटत राहणार आहे आणि मिनिमम वन पर्सेंट तरी ते कॅशबॅक असणार आहे. आणि आजच्या घडीला बदलापूरमध्ये सगळ्यात कमी रेट आपल्याकडे ठेवलेला आहे आणि हा फिफ्टी प फिफ्टी पैसेचा तरी डिफरन्स आहे. आपण स्टार्टिंगला के पुढचे काही दिवस तरी ही स्कीम आपण चालू ठेवणार आहे ते. आणि येणाऱ्या सगळ्या म्हणजे जे कोण कस्टमर्स असतील, लेडीज जेंट्स असतील, वॉशरूमची जी सुविधा आहे ती पण क्लिनलीनेस असणार आहे. पार्किंगचा हे काही विषय होणार नाही आहे, ते व्यवस्थितपणे फॅसिलिटीज दिल्या जातील.